नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं 2002 साली तपोवन परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी महापालिकेनं अधिग्रहित केल्या होत्या. तेव्हापासून शेतकऱ्यांना या जागेचा मोबदला न मिळाल्यानं स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे यांनी 3 आठवड्यांपूर्वी महापालिका आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केलं होतं. भूसंपादित झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचा मोबदला तातडीनं द्यावा यासाठी उद्धव निमसे आग्रही आहेत. या आंदोलनावेळी आयुक्त नसल्यानं उद्धव निमसे यांनी आज पुन्हा शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाला सोबत घेऊन महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांची भेट घेतली. शेतकऱ्यांना शेतजमिनीचा मोबदला मिळाला नसून महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मर्जीतील बिल्डरांनाच भूसंपादनाचा मोबदला मिळत असल्याचा आरोप उद्धव निमसे यांनी केला.
आणि ॲक्च्युली आम्ही मोर्चा आणणार होतो, पण त्यांनी वेळ दिली एक शिष्टमंडळ या. त्यांनी नगर रचना भूसंपादन प्रक्रियेमध्ये असलेले अधिकारी सर्व बोलून ठेवणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी धातूर मातूर उत्तर दिलं की ADDP आज मुंबईला गेलेले, ते जरी गेले असतील तर दुसरे अधिकारी होते, त्यांनी माहिती घेऊन ठेवायला पाहिजे होती. आमचं सातत्याने आंदोलन चालू आहे. आणि त्यांनी निवेदन वाचल्यानंतर सुद्धा त्यांनी म्हटले की आम्हाला काही माहीत नाही, याचं मला आश्चर्य वाटलं. कारण जे आम्ही निवेदनात लिहिलेलं आहे की 2002 रोजी जागा ताब्यात घेतली, ते पत्र पण दाखवलं, आपल्यालाही दाखवलं, आयुक्तांनाही दाखवलं की माननीय त्यावेळचे जे आयुक्त होते त्यांनी 2002ला शेतकऱ्यांना लेखी त्यांच्या आयुक्तांचे सहीचं पत्र आहे की तुम्हाला तातडीने मोबदला देऊ, तुम्ही रस्ता निर्माण करण्यात जे सहकार्य केले त्याबद्दल धन्यवाद. 2002 ते 2024 22 वर्ष होऊन गेले, अद्यापपर्यंत साधा प्रस्ताव सुद्धा प्रशासनाने तयार करून कलेक्टर ऑफिसकडे पाठवलेला नाही. गेल्या
या भूसंपादना प्रकरणी संबंधित विभागाची बैठक घेऊन शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर तोडगा काढू असं आश्वासन आयुक्त अशोक करंजकर यांनी दिलं. पुन्हा एकदा खासगी बिल्डरांना लक्ष्य करत 30% रक्कम दिल्याशिवाय महापालिकेतील अधिकारी भूसंपादनाचा मोबदला देत नसल्याचा पुनरुच्चार उद्धव निमसे यांनी केला असून आगामी काळात सर्वच रिंग रोड खोदून काढू असा इशाराही उद्धव निमसे यांनी दिला.